रणजी, आयपीएल आणि आंतरराष्ट्रीय क्रिकेट खेळामध्ये इचलकरंजी शहरातील खेळाडू चमकावेत या उद्देशाने खेळाडू निर्माण करण्यासाठी कोरोची येथील पाच एकर जागेवर सुसज्ज आणि सर्व सोयींनी युक्त मैदान उभारण्यात आले आहे. त्या ठिकाणी सुमारे ऐंशी खेळाडूंना प्रशिक्षण देण्यात येत आहे, अशी माहिती चॅम्पियन सहारा क्रिकेट अकॅडमीचे युवराज येवलुसकर, आनंद दोपारे, हरीश खंडेलवाल, भरत पाटील यांनी पत्रकार परिषदेत दिली. युवराज येवलुसकर म्हणाले, रणजी आणि आंतरराष्ट्रीय क्रिकेटसाठी खेळाडू तयार करणे हा प्रमुख उद्देश असून या ठिकाणी पाच ते एकोणीस वर्षापर्यंतच्या खेळाडूंना प्रशिक्षण दिले जात आहे. अकॅडमीचे दहाहून अधिक खेळाडू महाराष्ट्र संघाकडून निवडले असून कोल्हापूर जिल्हा संघ आणि पुण्यातील क्लबकडून तीस खेळाडू निवडले गेले आहेत. आता हरीश खंडेलवाल आणि भरत पाटील यांच्या सहकार्याने अत्याधुनिक सर्व सोयींनी युक्त मैदान तयार केले आहे. या ठिकाणी गवत आणि सिमेंटचे विकेट आहेत. टर्फ विकेटचीही सोय या ठिकाणी उपलब्ध असून सहा कोचही आहेत. परिसरातील गावागावात जाऊन याची माहिती देण्यात येणार आहे. चांगले खेळाडू शोधून त्यांना त्या ठिकाणी प्रशिक्षण देण्यात येणार आहे. आनंद दोपारे म्हणाले, राजाराम मैदानाची अवस्था केविलवाणी आहे. अशा मैदानात खेळाडू कसे घडणार? शहरामध्ये अस असंख्य चांगले खेळाडू आहेत, त्यांना संधी मिळावी यासाठी कोरोचीमध्ये हे मैदान निर्माण करण्यात आले आहे. रणजी, आयपीएल आणि आंतरराष्ट्रीय क्रिकेटमध्ये येथील मुले नक्की चमकतील, कारण त्यांना आवश्यकतेप्रमाणे प्रशिक्षण देण्यात येत आहे. आपल्याला मिळालेल्या अनुभवाचा या खेळाडूंना नक्की उपयोग होणार आहे. खेळाडूंना आणण्यासाठी बसची व्यवस्थाही उपलब्ध करून दिली आहे. याचा लाभ इचलकरंजी आणि परिसरातील खेळाडूंनी घ्यावा.